मित्रांनो नमस्कार. congress चे नेते rahul gandhi यांची bharat jodo nyay yatra ही मंगळवारी महाराष्ट्रात पोहोचली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी मैदानावर म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांच्या शिवाजी पार्कवर राहुल गांधींची एक जाहीर सभा ही रविवारी होणार आहे. या सभेच्या आधीच राहुल गांधी यांचे अत्यंत निष्ठावंत समजले जाणारे मुंबईतले सहकारी sanjay nirupam हे आपल्या भविष्याबद्दल काहीतरी निर्णय घेतात का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण मी आपल्याला सांगतो की sanjay nirupam यांचा जो जांगडगुत्ता झालेला आहे तो कसा सोडवायचा याच्याकडे आता स्वतः sanjay raut यांचं लक्ष लागलेलं आहे, भाजपच्या नेत्यांचंही लक्ष लागलेलं आहे, मुख्यमंत्र्यांचंही लक्ष लागलेलं आहे. पण यातला सगळ्यात कळीचा मुद्दा जर कोण दूर करू शकणार असेल तर त्या नेत्याचं नाव असणार आहे, अर्थात तो एकटा नेता नसणार आहे, ती नेत्यांची जोडी असणार आहे. त्यातले एक असणार आहेत devendra fadnavis आणि दुसरे असणार आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde. या दोघांचं मिळून एकूणच uddhav thackeray यांना धोबीपछाड देण्याचा जो कार्यक्रम आहे तो काय आहे निरुपमांना घेऊन, तेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज म्हणजे बुधवारी सकाळी sanjay nirupam आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि congress चे दिग्गज नेते होते असं म्हणत ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि खासदार झाले ते अशोक चव्हाण यांची आज भेट झाली. आता या भेटीतून काय साध्य करायचं याच्याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. तर उत्तर पश्चिम हा जो मतदारसंघ आहे हा सध्या खूपच चर्चेचा झालेला आहे, कारण भाजपवर सगळ्यात मोठी टीका करण्याचं काम याच मतदारसंघाचे खासदार असलेले आणि शिवसेनेचे नेते असलेल्या gajanan kirtikar यांनी केलं. दोन हजार एकोणीस मध्ये याच gajanan kirtikar यांनी sanjay nirupam यांचा पराभव केलेला होता. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, sanjay nirupam हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, शिवसेनेचा हिंदी भाषिक चेहरा म्हणून ते काम करत होते. पण तिथे एका म्यानात दोन तलवारी कशा राहणार याच एका गोष्टीमुळे sanjay nirupam हे शिवसेनेला सोडून बाहेर गेले. कारण जी दुसरी तलवार होती त्या तलवारीचं नाव होतं संजय राजाराम राऊत. त्यामुळे या दोन संजयना एका तलवारीत ठेवणं हे काही शिवसेनेला जमलं नाही, shivsena प्रमुखांना जमलं नाही आणि त्यामुळे sanjay nirupam यांना बाहेर जावं लागलं. sanjay nirupam त्यानंतर congress मध्ये गेले. आता congress मध्ये गेलेले sanjay nirupam हे भाजपमध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत.
आता ते भाजपमध्ये त्यांना प्रवेश द्यायचा की नाही या द्विधा मनस्थितीत भाजप आहे. याचं कारण असं आहे की sanjay nirupam यांचं दुखणं हे देखील भास्कर जाधव यांच्यासारखं झालेलं आहे. भास्कर जाधव यांनी विधानसभेमध्ये narendra modi यांची ॲक्टिंग केली होती आणि ती ॲक्टिंग भाजपच्या नेत्यांच्या जिव्हारी लागली होती, तशीच ती amit shah यांच्याही जिव्हारी लागली होती आणि त्यामुळे भास्कर जाधव यांना भाजपचे दरवाजे बंद झालेले होते. आता हीच गोष्ट sanjay nirupam यांनी केली होती, पण sanjay nirupam यांनी काही ॲक्टिंग वगैरे केली नव्हती. प्रचंड जिव्हारी लागेल अशी टीका त्यांनी पंतप्रधान narendra modi आणि amit shah यांच्यावर केली होती आणि त्यामुळे sanjay nirupam यांना भाजपचे दरवाजे बंद आहेत. आता जर त्यांना पुन्हा इथून निवडणूक लढवायची असेल तर त्यांना भाजपचा कौल लागेल, पण मग भाजप त्यांना स्वतःकडे घेणार नाही. ही जागा जी आहे ती शिवसेनेकडे आहे, म्हणजे कोणाकडे आहे तर मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे, कारण कीर्तिकर शिंदेबरोबर गेलेत आणि इथून कीर्तिकरांच्या मुलाला न महाविकास आघाडीला विश्वासात घेत उद्धव ठाकरेंनी ही जागा घोषित केली आहे amol kirtikar यांना. तर amol kirtikar आणि gajanan kirtikar यांचा मुकाबला मॅच फिक्सिंगवाला असेल म्हणून कीर्तिकरांना इथून ऐंशी वर्षाचे झाल्यामुळे तिकीट मिळणार नाहीये. मग इथून आपल्याला तिकीट मिळाली नाही तर सहा फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट रोजी जन्मलेले sanjay nirupam यांच्यासाठी हा आता करो वा मरोचा मुकाबला आणि मुकाम असणार आहे आणि तो मुकाम जो आहे तो निरुपम यांनी नीट ओळखलेला आहे. त्यामुळे एकोणसाठ वर्षाचे sanjay nirupam हे आता भाजपमध्ये किंवा कुठल्याही पक्षात जाऊन निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात आहेत. काँग्रेसमधून त्यांना तिकीट मिळणार नाही असं आता स्पष्ट झालंय. याचं कारण असं आहे की तिथून amol kirtikar महाविकास आघाडीचे आहेत. मग अशा वेळेला मी आता काही मिनिटांपूर्वी sanjay nirupam यांना प्रश्न केला की तुमची मुख्यमंत्र्यांशी भेट झाली का? ते म्हणाले नाही. माझी माहिती अशी आहे, sanjay nirupam हे मुख्यमंत्री eknath shinde यांना भेटले आहेत आणि त्यामुळे sanjay nirupam यांना eknath shinde यांच्याकडे घेण्याबद्दलचा फैसला सुद्धा रवींद्र वायकरांसारखा devendra fadnavisच करणार आहेत. आता इथून मतांची जी काही गोळाबेरीज आहे ती मी आपल्याला समजवतो संक्षिप्त स्वरूपात, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीत sanjay nirupam हे उतावळे झालेले आहेत congress सोडण्यासाठी आणि भाजपमध्ये जाऊन निवडणूक लढवण्यासाठी किंवा शिंदेकडे जाऊन निवडणूक लढवण्यासाठी. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये gajanan kirtikar यांना शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवताना पाच लाख सत्तर हजार मतं मिळाली होती, तर sanjay nirupam यांना मतं मिळाली होती तीन लाख नऊ हजार. आता झालंय असं, कृपाशंकर सिंग हे काहीसे वयस्कर झालेत, त्यांना आता जौनपूरमधून भाजपने तिकीट दिलंय, त्यामुळे मुंबईमध्ये जे उत्तर भारतीय आहेत त्यांच्यासाठी नेता शिल्लक राहिलेला नाही. मुंबईतल्या उत्तर भारतीयांसाठी किंवा मराठी माणसं ज्यांना अगदी अ, थोडंसं वेगळ्या पद्धतीत बोलतात त्या भैयांसाठी नेता म्हणून एकतर कृपाशंकर सिंग किंवा sanjay nirupam. आता ही उत्तर भारतीयांची जी लाखभर मतं आहेत ती डोळे झाकून sanjay nirupam यांना मिळणार हे तुम्ही लिहून ठेवा, कारण हा उत्तर पश्चिम जो मतदारसंघ आहे त्यामध्ये ही लाखभर मतं जी आहेत ती खूपच महत्त्वाची आहेत. आता इथे भाजपची जी मतं आहेत ती दोन लाख ऐंशी ते दोन लाख पंच्याऐंशी हजार मतं भाजपची आहेत. शिवसेनेची मतं देखील तितकीच आहेत आणि बहुधा त्यामुळेच मागच्या वेळेला युतीमध्ये gajanan kirtikar निवडून आले होते. आणि हीच सगळी गोळाबेरीज समजून घेऊन sanjay nirupam यांना असं वाटतंय की जर आपण निवडणूक लढवायची असेल तर ती हीच वेळ आहे, आता नाही तर कधी नाही. आणि त्यामुळेच अशोक चव्हाण यांचा प्रभाव असलेले sanjay nirupam यांनी आज त्यांची भेट घेतलेली आहे. ते असं म्हणतायत ती नैसर्गिक भेट होती, मैत्री खातर होती, मैत्री वगैरे राजकारणात काही नसतं. अशोक चव्हाण यांच्याशी उत्तम सख्य हे आता अगदी काल परवा येऊनही भाजपच्या काही नेत्यांनी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, पंतप्रधान narendra modi यांनी देखील नांदेडच्या विमानतळावर काही मिनिटं अशोक चव्हाण यांच्याबरोबर चर्चा केली होती, बातचीत केली होती. यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल की अशोक चव्हाणांचं गुडविल हे आत्ता काल परवा येऊनही भाजपमध्ये कशा स्वरूपाचं झालेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक खासदार महत्त्वाचा असताना sanjay nirupam सारखा उत्तर भारतीयांचा चेहरा असलेला, तुलनेनं तरुण असलेला, दिल्लीतल्या कामकाजाची जाण असलेला आणि दोन्हीकडे व्यवस्थित जुळवून घेऊन निवडून येऊ शकणारा खासदार जर मिळू शक मिळू शकत असेल तर अमित साटम यांचं नाव आता जोरात चालतंय, पण अमित साटम यांच्यापेक्षा sanjay nirupam हे केव्हाही उजवे ठरू शकतात. बरं, दुसरी गोष्ट, अमित साटम यांनाही आता सध्या ते तरुण असल्यामुळे राज्यातल्या राजकारणात इंटरेस्ट आहे, मग अशा वेळेला sanjay nirupam हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. पण जर sanjay nirupam यांना जायचं असेल तर त्यांना शिंदेबरोबरच जावं लागेल, भाजप त्यांना घेणार नाहीये. आत्ता नुकतंच म्हणजे बावीस जानेवारीला आपल्याकडे राम मंदिराचं उद्घाटन झालं. या राम मंदिराचा जो काही माहोल आहे तो अजूनही या निवडणुकीपर्यंत कायम ठेवत जर आपला खासदारकीचा विजय सुकर करणारा जर कोणता उमेदवार असेल तर त्याचं नाव आहे sanjay nirupam. आणि त्यामुळेच sanjay nirupam यांनी अशोक चव्हाण, eknath shinde अशा आजी माजी मुख्यमंत्र्यांची सांगड घालत आपली दिल्लीची वारी सोपी करण्याचा प्रयत्न केलाय. पण हे सगळं होत असताना त्यांनी काँग्रेसमध्ये ज्याला आपला नेता मानलं होतं, ज्याला आपला गॉडफादर मानलं होतं, ते rahul gandhi अवघ्या काही तासांनी म्हणजे रविवारी मुंबईत येत आहेत आणि त्याच वेळेला किंवा त्याच्या मागे पुढे आधीच sanjay nirupam हे काँग्रेसला गुड बाय करतील आणि दिल्लीच्या दिशेनं कूच करण्यासाठी निघतील, अशी एकूणच परिस्थिती आहे. आपल्याला असं वाटतं का की भाजप मोदी आणि शहा यांच्यावर टीका केल्यानंतर sanjay nirupam यांना आपल्या झेंड्याखाली घेऊ शकेल? जर भाजपने घेतलं नाही तर जसं रवींद्र वायकरांचा प्रवास Fadnavis आंनी सुकर केला तसा sanjay nirupam यांचाही ते करतील. devendra fadnavis हे या सरकारचे बिहाइंड स्क्रीन मॉनिटर आहेत. devendra fadnavis म्हणतात तसंच शिंदे चालतायत असं आपल्याला वाटतं का? एकूणच या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.